नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आज आम्ही चाललो आहोत अजिंक्यतारा बघायला. तर हा किल्ला आहे साताऱ्यामधील. तर आता बघूया, आम्ही पण फर्स्ट टाईम चाललो आहोत आणि लोकेशन तर बघू शकता, खरंच खूप छान आहे आणि पूर्ण सातारा पण दिसतं इथून वर, पूर्ण डोंगरावर आहे हा किल्ला. तर नक्की विजिट करा आणि आमची मस्ती चाललेलीच, कारण काय फिरायला गेल्यानंतर एन्जॉय तर झालंच पाहिजे, मग कसलं फिरणं. तर मग चाललेलं असं मजा मस्ती गाडीवर आणि फर्स्ट टाईम मी पण जाणार होती, त्यामुळे एक हे होतीच की हां बाबा आता फिरायला म्हणजे फर्स्ट टाईम जायचं आहे, बघायचं आहे कसं किल्ला आहे वगैरे. तर ती स्टोरी आम्ही फक्त म्हणजे विचारली होती तिथे, म्हणजे तर तिथे आपल्या महाराणी राणी हे ताराबाई यांना कैद केलं होतं, म्हणजे असं तो किल्ला आहे. तर बघूया काय आहे किल्ल्यात. तर गेलो आम्ही, फर्स्ट आमची एंट्री आता झाली. तर खरंच दरवाजा तो बघू शकता, प्रत्येक किल्ल्यांचे दरवाजे एवढे भक्कम आहेत त्या काळातील. तर इथे भरपूर जण येतात, असे आर्मीमधले ट्रेनिंगमधले भरपूर येत होते, म्हणजे भरपूर आम्हाला तीच दिसले आर्मीमधली मुलं सर्व. तर मग ही जाण्याची जागा आहे तिथून आतमध्ये, हा दरवाजा आहे आत किल्ल्यात जाण्यासाठी. तर छान वाटलं एंट्री, म्हणजे आतमध्ये गेल्यानंतर खरंच खूप छान वाटलं. आणि आता महाराजांचं दर्शन घेतलं आम्ही, पहिले दर्शन घेतलं, त्याच्यानंतर बघूया बोले पुढे किल्ला कसा आहे काय आहे. बरेच जण होती तशी फिरायला, भरपूर जण आले होते. अर्धी रिटर्न गेली होती, अर्धी आली होती फिरायला. तर इथं त्या किल्ल्याबद्दल थोडीफार माहिती सांगितली आहे. मोजेराव द्वितीय यांनी किल्ला बांधलेला आहे. तर चला आता बघूया किल्ला कसा आहे. खूप जण आली होती, कोणी फोटो काढण्यासाठी, कोणी किल्ला बघण्यासाठी, कोण आर्मी ट्रेनिंगसाठी, तर बरेचसे असे होते. आणि आम्ही तर बघू शकता छान इथून एंट्री आपण मागाशीच केले. तर असं किल्ला आहे हा. आणि इकडे हा माकड होता, तर त्याला असं वाटलं की बॅगमध्ये काय आहे का, तर भीती तर वाटत होती <laughs> कारण का कसं ते त्यांना म्हणजे आपण काय आणलं आहे का खाऊ वगैरे, त्याच्यासाठी ते आपल्याकडे बघत असतात, पण भीतीच वाटतं. तर म्हणलं चला जाऊया आता इथून आपण, कारण का ते सारखा बघत होता तो. चला तर आता जाऊया आतमध्ये आणि बघूया किल्ला कसा आहे ते. खरंच पण किल्ल्यात गेल्यानंतर खरंच खूप छान वाटलं आणि निसर्ग तर एवढा भारी आहे तिकडलं, तर म्हणजे असं, आणि पूर्ण त्या इथून पूर्ण सातारा सिटी दिसते, पूर्ण सातारा सिटी तिथून.
दाजी बोलत होते, सांग सर्व दाखव. तर मला ठीक आहे दाखवते, मला पण काही एवढं माहीत नाही, पण हां हे असते की किल्ल्यामध्ये गेल्यानंतर कुठे काय आहे ही बघत होते मी, काय कुठे आहे का, जेवढं तुम्हाला दाखवता येईल तेवढं मी किल्ल्यातलं तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्की पूर्ण व्लॉग बघा, हा स्किप करूच नका. महाराणी ताराबाई, तर हा राजवाडा आहे पुढे, तर तिथे 1.5 किलोमीटर तरी चालत जायला लागते, आतमध्ये आहे तो मंदिर, हे राजवाडा. तर आम्ही तिथे विचारत होतो काय कसं, तर इथे सातारा म्हणजे ते बोलतात ना आकाशवाणी आहे इकडे या किल्ल्यावर, सातारा आकाशवाणी. तर त्याचेच हे डिपार्टमेंट म्हणजे असे रूम वगैरे असणार आहे बहुतेक, कारण का महाराणी ताराबाईंचा राजवाडा पुढे आहे सांगितलं. आम्हाला वाटलं की हे आहे का, तर तिथे काका होते ते बोलले नाही, 1.5 किलोमीटर आतमध्ये आहे राजवाडा. तर इकडे ह्या ते टावर वगैरे दिसले ना, ते आकाशवाणीच आहे, सातारा आकाशवाणी. तर आता आपण महाराणी ताराबाईंच्या राजवाड्याकडे जाणार आहोत. तर समोर दिसत होतं थोडंफार, पण नक्की काय आहे ते समजलं नाही, पण बहुतेक हा राजवाडाच आहे. ते बोलले की राजवाडा येईल म्हणून, आणि बहुतेक हाच राजवाडा आहे. आणि आम्ही गेलो तर म्हणजे भिंती वगैरे, राजवाडा काहीच नाही तिथे, फक्त एवढीच भिंत राहिलेली आहे. त्या काळात कसा असणार आहे हा राजवाडा? तर हे सर्व पूर्ण आता ढासळलेलं आहे, शेवाळलं आहे झाडं वगैरे. फक्त हे बघा, ह्या पाया जो भक्कम आहे तो खरंच, ते कड्या वगैरे आम्ही हात लावला ना त्यावेळेस फील झालं. तर मग त्या बहुतेक घोडे वगैरे बांधण्यासाठी असणार आहेत. तर हा आहे राजवाडा. महाराणी ताराबाई यांना कैद केलं होतं या ठिकाणी. तो आता राजवाडा तर नाही, पण तो पाया दिसतोय फक्त. आणि इकडे म्हणजे असं नाणे टंकसाळा आहे, काय आहे ते माहीत नाही, पण बघायला जाऊया, काय आहे बघूया. तर खूप झाडे झुडपं खूप होती, भीती तर वाटत होती, एकीकडे भीती पण वाटत होती, कारण का एवढी काय पब्लिक नव्हती, बऱ्यापैकी होती, पण ती कशी काही बघून गेली होती, त्यामुळे जास्त नव्हतीच, 5-6 अशी, आणि बाकीची गेली होती बघून. तर इकडे एक अशी रूम आहे, काय आहे ते काय समजलं नाही, तेवढीच रूम आहे बघा. तर जेवढं दाखवता येईल किल्ल्यामधलं तेवढं मी दाखवणार आहे. जे कोणी आलेत त्यांना माहिती असेल, जे कोणी नाही आलेत त्यांना हे दाखवण्यासाठी खास म्हणजे तुम्ही पण बघा, आम्ही तर बघितलं आहे, तुम्ही पण बघा या व्लॉगमधून. आणि माझे व्लॉग वगैरे आवडत असतील तर नक्की सपोर्ट करा.
ह्या त्या काळातील डिझाईन बघा. आणि हे असं पाण्यासाठी दोन, बहुतेक पाण्यासाठीच आहे ते पाणी. दोन आहेत, दोन असे मटक्या टाईप. तिथे काय नाणे टंकसाळ असं काहीतरी लिहिलं होतं. तर बघा तुम्ही पण कसं जुन्या काळातलं कसं म्हणजे डोकं हे करून सर्व बांधलेलं आहे ते असं. आणि ज्या वेळेस त्यांना कैद केलं होतं ना महाराणी ताराबाईंना, त्यावेळेस म्हणजे कुठं जाणं येणं वगैरे नाही, त्यांना कैदच करून ठेवलेलं त्या ठिकाणी. काकांनी पण आम्हाला सांगितलं की हा ठिकाण असा आहे राजवाडा, त्याची अशी अशी माहिती. आणि हा किल्ला साताऱ्यामध्ये आहे बरं का, सातारा डोंगरावर किल्ला आहे हा. तर नक्की विजिट करा, छान आहे. ज्यावेळेस आपण खरंच तिथं जातो त्यावेळेस आपल्याला फील पण होतं त्या काळी कसं असणार आहे काय, तर आपण लगेच इमॅजिनसुद्धा करतो की हा राजवाडा कसा असणार आहे त्या काळात. तर हा बहुतेक दोन मजली आहे बघा, दोन मजली राजवाडा. तर तेवढीच भिंत राहिली, एकही आणि समोर समोर एक आणि आडवी एक, बाकी सर्व राजवाडा ढासळलेला आहे. सर्व शेवाळी वगैरे भिंती वगैरे सर्व नाहीशा झालेल्या आहेत. तर हे सर्व तुम्हाला दिसतंय ना ते तणकाट वगैरे झाडं वगैरे, तर त्या भिंती थोड्या थोड्या राहिलेल्या आहेत. आणि हा पूर्ण राजवाडा होता जिथे महाराणी ताराबाई यांना कैद केलं होतं. तर खरंच त्या काळात कसा असणार आहे राजवाडा, जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करते. नक्की बघा व्लॉग हा, कारण का जे गेलेत त्यांना माहिती असेल, नाही गेलेत त्यांच्यासाठी खास. आणि इकडे तळाव आहे बघा, दोन तळावं दिसले आम्हाला जाताना. बहुतेक या किल्ल्यात 7 तळाव आहेत, ते काका बोलवते 7 तळे आहेत म्हणून. हा किल्ला जेव्हा मुघलांच्या हातात होता ना त्यावेळेस त्याला जे नाव त्यांनी दिलं होतं आज काय अजमेर का काहीतरी, आझमतारा, आझमतारा असं नाव दिलं होतं बहुतेक. ते सांगत होते काका, ते एवढं डोक्यात ठेवलेलं मी. तर या किल्ल्याला आझमतारा असं नाव दिलं होतं ज्यावेळेस ते मुघलांच्या हातात होतं. आणि ज्यावेळेस ते महाराणी ताराबाईने जिंकला ना किल्ला, तेव्हा त्याला नाव पडलं अजिंक्यतारा म्हणून. अजिंक्य म्हणजे अभ्यत, अभ्यत असं नाव आहे. तर खरंच छान किल्ला आहे, नक्की विजिट करा तुम्ही पण. त्याच्यानंतर मग गेलो आम्ही मंदिरात.
मंगळादेवीचं मंदिर आहे. तर इकडली जी साताऱ्यातली आसपासची आहेत ना ती सर्व येत असतात, आरती वगैरे असते. परत नवरात्रमध्ये मोठा हे असतं इथे, कार्यक्रम वगैरे असतात नवरात्रीमध्ये. तर तिथे नाव आहे बघा अजिंक्य तारा. आणि इकडे असे टोक आहेत, तिथून म्हणजे पूर्ण सातारा दिसते, पण आम्ही गेलो नाही पुढं. तर यांना बोलले जरा देवीचं हे घ्या फोटो, पण हे काय असं मध्येच ते बल्ब मुळे व्यवस्थित दिसतच नव्हतं, कारण का लॉक होतं, त्यामुळे आम्हाला आत काय जाता आलं नाही. तर नक्की खरंच तुम्ही पण व्हिजिट करा एकदा तरी अजिंक्य तारा, साताऱ्यामधील फेमस ठिकाण. आणि तसेच आम्ही 2-3 ठिकाण फिरलो, तर नक्की तिकडे पण तुम्ही जावा. चार भिंती पण एक छान आहे ठिकाण, फिरण्यासारखं आहे. गणपतीचं मंदिरसुद्धा आहे, तिकडे पण आम्ही गेलो. तर असे ब्लॉग तुम्हाला येतील. तर दर्शन खरंच खूप छान छान झालं देवीचं. आणि म्हणजे तिथं गेल्यानंतर जो असं रिअलमध्ये भास असतं ना तसं झालं. तर तिथे होतं खिडकीमध्ये ठेवलेलं हळदी कुंकू वगैरे, मग तिकडूनच मी नमस्कार केलं. आणि रुद्राची पण मस्ती चालू होती, कारण का भीती वाटत होती रुद्र कुठं जाईल असं तसं, त्यामुळे त्याच्याकडे पण लक्ष ठेवायचं होतं. तर खरंच खूप छान वाटलं, खरंच मनापासून देवीचं पण दर्शन झालं छान. नक्की एकदा तरी भेट द्या अजिंक्य तारा किल्ल्याला.
आईचं दर्शन झालं.
बसलो आता मंदिरात येऊन छान वाटतंय का? हाच तो राजवाडा आहे जिथे महाराणी ताराबाईंना कैद केलं होतं. आणि त्या काळात हा राजवाडा म्हणजे हा किल्ला कैद म्हणून, तुरुंग म्हणून जास्त वापर केला जात होता, म्हणजे तुरुंगासाठी. तर आता म्हणजे काहीच नाही, सर्व ते असं भिंती वगैरे ढासळून गेलेले आहेत.
शाहू महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी हा किल्ला जिंकला होता त्यावेळेस. आणि त्याच्यानंतर मग परत ते मुघलांच्या हातात पण गेला बहुतेक. आणि तेव्हा तो नाव त्यांनी टाकलेलं आजमतारा. आणि ज्या वेळेस महाराणी ताराबाईने हा किल्ला जिंकला तेव्हा त्या किल्ल्याला मग परत नाव पडलं अजिंक्यतारा म्हणून. तर इथे मंदिर आहे बरं का, शंकराचं सुद्धा मंदिर आहे तिथे. तर नाही तिथे आम्ही गेलो नाही, कारण का उशीर पण झालं होतं त्यामुळे.
वगैरे बांधण्यासाठी कदाचित असतील.
घोडेच बांधण्यासाठी असतील बहुतेक.
कदाचित. खळखळ आवाज येतो.
चला तर आमचा अजिंक्यतारा किल्ला बघितलेला आहे, आता दर्शन पण मस्त घेतलेलं आहे आणि आता मी निघालोत. आणि सर्वांनी दर्शन घेतलं आहे, रुद्रनी पण घेतलं आहे दर्शन. तर चला आता कसा वाटला ब्लॉग, चला बाय. झालंय फायनली आमचं फिरणं. तर ह्या किल्ल्याचा वापर पहिलेच्या काळात म्हणजे एक तुरुंग म्हणून यूज केला जात होता त्यावेळेस, कारण का चांद बीबी, प्रसिद्ध चांद बीबी आहेत ना, त्यांनासुद्धा ह्या किल्ल्यावर कैद केलं होतं. त्याच्यानंतर महाराणी ताराबाई यांनासुद्धा या किल्ल्यावर कैद केलं होतं. तर त्यावेळेस एक तुरुंग म्हणून यूज केला जात होता म्हणजे किल्ल्याचं या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. इथून बघा पूर्ण साताऱ्याचं दृश्य दिसते. ही पूर्ण सातारा सिटी आहे आणि खरंच खूप मोठी सातारा सिटी आहे. इथून पूर्ण आम्हाला दिसतंय. तर नक्की सपोर्ट करा Shwetajeet vlogला. असेच आपले व्लॉग येतील. ज्यावेळेस मी कुठे फिरायला जाईन त्यावेळेस तुम्हाला व्लॉग वगैरे टाकत जाईन. घरातले डेली रुटीनचे सुद्धा व्लॉग असतात. तर जास्तीत जास्त सपोर्ट करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आपल्या कॉमेडी व्हिडिओसुद्धा असतात. तर खरंच आम्हाला तर छान वाटलं किल्ल्यात येऊन. तर नक्कीच तुम्ही पण एकदा तरी अजिंक्यतारा किल्ल्याला भेट द्या. खूप छान वाटतं खरंच, मन प्रसन्न आणि निसर्गरम्य वातावरणसुद्धा आहे. खूप गर्दी एवढी थोडी म्हणजे थोडीफार होती गर्दी, जास्त नव्हती. तर जिथे जास्तीत जास्त आर्मीमधली मुलं वगैरे येतात ट्रेनिंग वगैरे असं ट्रेनिंगसाठी. तर आम्हाला तर भारी वाटलं. चला तर आता बाय, घ्या सर्वांनी काळजी. भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना.